मंडळी, सध्या मालिका विश्वात TRPला खूपच महत्त्वाचं स्थान आलं आहे. TRPच्या छोट्याशा आकड्यावर मालिकेचं भवितव्य ठरवलं जातं आहे. कोणती मालिका चांगली आणि कोणत्या मालिकेची प्रेक्षक संख्या घटली हे TRPमुळेच कळतं. अशातच 14व्या आठवड्यातच म्हणजेच 30 मार्च ते 5 एप्रिल या कालावधीमधील ऑनलाईन मालिकांचा TRP report समोर आला आहे. तर यामध्ये नव्यानं दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने चांगला TRP घेतला आहे. यासोबतच दाखल झालेली साधी माणसं ही मालिका मात्र TRPच्या शर्यतीत अगदी खाली आलेली दिसते. यासोबतच आई कुठे काय करते ही मालिका ऑनलाईनमध्ये चांगल्या प्रकारे TRP घेताना दिसते. तर बघूया 30 मार्च ते 5 एप्रिल या कालावधीमधील ऑनलाईन मालिकांचा TRP. तर या TRP यादीमध्ये 20व्या क्रमांकावर आहे झी 5ची सारं काही तिच्याचसाठी ही मालिका. तर 19व्या क्रमांकावर आहे झी 5वरीलच सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका. तर या यादीमध्ये 18व्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहवरील अबोली ही मालिका. तर 17व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील लग्नाची बेडी ही मालिका. तर या यादीमध्ये 16व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरीलच साधी माणसं ही मालिका. तर या यादीमध्ये 15व्या क्रमांकावर आहे झी 5वरील शिवा ही नव्याने दाखल झालेली मालिका. तर 14व्या क्रमांकावर आहे झी 5वरीलच पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका. तर या यादीमध्ये 13व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर या यादीमध्ये 12व्या क्रमांकावर आहे झी 5वरील पारू ही मालिका. तर 11व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील शुभविवाह ही मालिका. तर या यादीमध्ये 10व्या क्रमांकावर आहे झी 5वरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका. तर 9व्या क्रमांकावर आहे झी 5वरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. तर 8व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मुरंबा ही मालिका. तर 7व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील आई कुठे काय करते ही मालिका. तर 6व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर 5व्या क्रमांकावर आहे मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर या लिस्टमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका. तर तिसऱ्या क्रमांकावर आली नव्याने दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर पहिल्या क्रमांकावर राज्य करते ठरलं तर मग ही मालिका. ऑनलाईन TRPमध्ये नव्यानं दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने चांगला TRP घेतला. मात्र एकाच दिवशी रिलीज होऊन साधी माणसं या मालिकेचा TRP मात्र घसरलेला दिसतोय. तर दुसरीकडे वेळ बदलल्यामुळे आई कुठे काय करते या मालिकेचा टेलिव्हिजन TRP खूपच घसरला आहे. मात्र ऑनलाईन TRPमध्ये ही मालिका अगदी 7व्या क्रमांकावर पोचली आहे. तर एकच दिवशी प्रदर्शित होऊन सुद्धा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा TRP का वधारला असावा आणि साधी माणसं ही मालिका TRPच्या शर्यतीत अगदी खाली का आली असावी, याचे कारणं नेमके काय असावीत असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा.
यासोबतच या TOP 20 मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.